भारताच्या स्वातंत्र्याला 2047 मध्ये 100 वर्षे पूर्ण होणार आहेत. आज भारत हा जगातील सर्वाधिक तरुणांचा देश आहे. आजचा तरुण 2047 ला देशाचे नेतृत्व करणार आहे. तसेच भारत देश विकसित व आत्मनिर्भर करण्यामध्ये हाच युवक महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. युवा शक्तीच्या बळावरच भारत विकसित होण्याचे स्वप्न बाळगून आहे. आजच्या युवा पिढीच्या नजरेतून विकसित भारत कसा असेल हे जाणून घेण्याच्या दृष्टीने विशेष निबंध स्पर्धेचे आयोजन विद्यापीठ स्तरावरून करण्यात येत आहे. तरी सदर निबंध स्पर्धामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी प्रेरित व्हावे. निबंध स्पर्धेचे रजिस्ट्रेशन हे विद्यापीठाने दिलेल्या लिंकमधून करावयाचे आहे. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सदर लिंकमध्ये विद्यार्थ्यांकडून निबंध PDF file स्वरूपात सादर करावयाचे आहे. निबंध पाठविण्याचा अंतिम दिनांक 14 डिसेंबर 2023 राहील आणि या स्पर्धेत जास्तीत जास्त युवकांनी आपले मते निबंधाद्वारे मांडावीत आणि विकसित देशासाठी योगदान द्यावे हीच अपेक्षा. आता या निबंध स्पर्धेसाठी कोणती नियमावली आहे याबद्दल माहिती जाणून घेऊया. शिवाजी विद्यापीठ अधिविभाग व संलग्नित महाविद्यालयातील पदवी व पदव्युत्तर स्तरावरील विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. निबंधासाठी शब्द मर्यादा 1000 ते 1200 शब्दांची असेल आणि निबंध स्पर्धेचे रजिस्ट्रेशन हे विद्यापीठाने दिलेल्या लिंकमधून करावयाचे आहे व सदर लिंकमध्ये विद्यार्थ्यांकडून निबंध PDF file स्वरूपात सादर करावयाचे आहे.
निबंध स्पर्धेचे रजिस्ट्रेशन हे विद्यापीठाने दिलेल्या लिंकमधून.
निबंध लेखनाची भाषा मराठी अथवा इंग्रजी राहील. निबंध लिहिताना स्वतःची संकल्पना स्वहस्ताक्षरामध्ये मांडणे आवश्यक आहे. निबंधामध्ये इतरांची संकल्प अथवा इतरांचे लेखन जसेच्या तसे लिहिता येणार नाही याची नोंद घ्यावी. Only undergraduate and postgraduate students are eligible. Student must be in a current academic year. ही नियमावली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.